नमस्कार मित्रांनो, अशी ही बनवा बनवी चित्रपटातलं एक गाणं आहे. महागुरु सचिन पिळगावकर हेही त्याच्यात आहेत, स्त्री वेशात आहेत. कोणीतरी येणार येणार ग, म्हणजे डोहाळे लागल्याचं हे चित्रीकरण आहे आणि बहुतेक लक्ष्मीकांत बेर्डेंना मूल होणार असतं असं एक नाटक केलं जातं, पण त्याच्यासाठी हे गाणं योजलं होतं. इथे आपल्यावर राज्य करणाऱ्या ब्रिटिशांना भिकेचे डोहाळे लागलेले आहेत असं आत्ता दिसतंय. अवघ्या वर्षभरापूर्वी ब्रिटनमध्ये निवडणुका झाल्या होत्या आणि त्या निवडणुकांमध्ये तिथे असलेली उजव्या विचारांच्या पक्षाची सत्ता दोन हजार दहा नंतर दहा ते चोवीस सलग जवळपास चौदा पंधरा वर्ष असलेली हुजूर पक्षाची सत्ता, कॉन्झर्वेटिव्ह पक्षाची सत्ता, ज्याला टोरीज असंही म्हणतात, त्यांची सत्ता संपुष्टात आली होती आणि डाव्या मजूर पक्षाची सत्ता आली होती. एवढा दणदणीत त्यांना विजय मिळाला होता की जवळपास साडेसहाशेपैकी चारशे बारा जागा ते जिंकले होते, दोनशे अकरा जागांची वाढ झाली होती. आणि जो सत्ताधारी पक्ष होता त्यांना दोनशे एक्कावन्न जागा कमी होऊन केवळ एकशे एकवीस जागा मिळाल्या होत्या. आज या घटनेला, या आज नाही, या आठवड्यात या घटनेला एक वर्ष पूर्ण होत असताना ब्रिटनमध्ये सरकार डळमळीत झालेलं आहे, कदाचित कोसळूही शकतं. पण ज्या दिशेने ब्रिटनची वाटचाल सुरू आहे ते बघता लंडनचं लाहोर, पाकिस्तानचं लाहोर हे होणार अशी चिन्ह दिसत आहेत. का ते तुम्हाला सांगतो, कारण एवढ्या मोठ्या संख्येने त्यांनी पाकिस्तानी आणि बांगलादेशी लोक घेऊन ठेवलेत आणि ते आता डोक्यावर बसायला लागलेले आहेत. त्यांच्या जोडीला डावे पुरोगामी हैदोस घालत आहेत. आणि ब्रिटनची आत्ताची परिस्थिती साधारणतः अशी आहे की त्यांचं सकल राष्ट्रीय उत्पन्न जी डी पी आहे त्याच्याहून त्यांच्या डोक्यावरचं कर्ज आता जास्त व्हायला लागलेलं आहे. जर अशीच वाटचाल ग्रेट ब्रिटन करत राहिलं तर अवघ्या पंचेचाळीस वर्षात म्हणजे दोन हजार एकाहत्तरपर्यंत त्यांच्या डोक्यावरच्या कर्जात म्हणजे शंभर रुपये त्यांचं उत्पन्न असेल देशाचं तर दोनशे पंच्याहत्तर रुपयाचं कर्ज डोक्यावर बसणार आहे. आणि त्यामुळे तिथे वाटेल ती आश्वासनं देऊन सत्तेवर आलेल्या सर की स्टारमर, कीर स्टारमर यांच्या सरकारला काय करावं कळत नाहीये. सरकारमधल्या मंत्र्यांनी सरकार विरोधात नाराजीचा सूर लावलेला आहे. आणि आता सरकार एक वर्ष पूर्ण करत असताना लेबर पक्षामध्ये फूट पडून, म्हणजे तिथे काही असं एकनाथ शिंदेंनी केलं तसं काही बंड बिंड सुरत गुवाहाटी वगैरे असे काही प्रकार होत नाही आहेत, पण सरकारमध्ये सत्ताधारी डाव्या मजूर पक्षात फूट पडून तिथे एक नवीन अतिडावा पक्ष तयार होतोय आणि त्याचं बाळंतपण करण्यासाठी या लेबरमधलेच म्हणजे पूर्वीचे विरोधी पक्षनेते म्हणजे ब्रिटनचे राहुल गांधी अशी ओळख असलेले जेरेमी कॉर्बिन आणि पाकिस्तानात मूळ असलेल्या झारा सुलताना, काय नाव आहे झारा सुलताना, हे सज्ज झालेले आहेत. या झारा सुलताना मजूर पक्षात होत्या आणि त्यांचं असं म्हणणं आहे, जे स्टार्मर सरकारनी असा निर्णय घेतला की सरकारी अनुदानाचे फायदे जर तुम्हाला दोन मुलं असतील तर त्यांनाच होईल, दोनच्या वर तुम्ही प्रजा वाढवलीत तर पुढच्या मुलांना सरकारी अनुदानाचा फायदा मिळणार नाही. त्याच्या विरुद्ध या सुलतानाबाईंनी बंड केलं. अर्थात त्यांचे आजोबा आझाद काश्मीरमधनं, ज्याला म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आपण म्हणतो, पण पाकिस्तान ज्याला आझाद काश्मीर म्हणतं, त्या मिरपूर, तिकडच्या मिरपूर या शहरातनं साठ सत्तर वर्षापूर्वी ब्रिटनमध्ये स्थायिक झाले होते. म्हणजे या सुलतानाबाई तिसऱ्या पिढीतल्या आहेत. ते त्यांचे दोन, त्याच्या आजोबांना नागरिकत्व मिळालं होतं, वडील ब्रिटनमध्ये जन्मले असावेत आणि यांचा जन्म तर एकोणीसशे त्र्याण्णव सालचा, पण त्यांच्या मनात पाकिस्तानबद्दल, गाझापट्टीबद्दल प्रचंड कणव, प्रचंड कणव आणि त्यामुळे त्यांनी ऑपरेशन सिंदूर असो किंवा कलम तीनशे सत्तर असो, प्रत्येक वेळेला ब्रिटनच्या संसदेत आवाज उठवला होता. आणि जेव्हा स्टार्मर सरकारनी असा निर्णय घेतला तेव्हा त्यांच्या मतदारसंघातली प्रजावृद्धीची मोहीम, म्हणजे तिथे अनेक अशी लोकं आहेत की ज्यांना तीन चार पाच मुलं आहेत, मग त्यांना आणि ती ती लोकं सगळी कल्पना करा कुठल्या देशातनं ब्रिटनमध्ये येऊन नागरिकत्व मिळवलेली आहेत, आणि त्यामुळे त्यांना असा अचानक साक्षात्कार झाला की याच्यामुळे चार लाख मुलं ब्रिटनमधली गरिबीत राहू शकतील. मी तुम्हाला म्हणलं होतं की ज्या वेगाने ब्रिटिश लोकसंख्या बदलते ते बघता या शतकाच्या अखेरीस ब्रिटन हा मुस्लिम बहुल झाला असेल. आणखीन पंचवीस तीस वर्षात ब्रिटनमधले गोरे ब्रिटिश आहेत त्यांची संख्या पन्नास टक्क्याच्या खाली घसरणार आहे आणि या शतकाच्या शेवटी इस्लाम हा सगळ्यात मोठा धर्म तिथे असणार आहे. आणि त्यामुळे प्रजावृद्धी जर ते करत असतील नेटकेपणाने, म्हणजे ध्येय ठेवून, कारण ध्येय असणं महत्त्वाचं आहे, तर त्यांना सरकारने सवलती द्यायला पाहिजेत. करदाते आहेच आहेत सवलतीचा भार स्वतःच्या खांद्यावर उचलायला. आणि त्यामुळे त्यांनी या मुद्द्यावर सरकारशी सरकारविरुद्ध बंड केलं. आणखीन त्यांचा असाही राग होता की गाझापट्टीमध्ये इस्रायलकडनं जे काही केलं जातंय त्याच्या विरुद्ध ब्रिटननी लढा द्यायचा सोडून ब्रिटन इस्रायलला विमानं विकतंय, दारुगोळा पुरवतोय. म्हणजे एका प्रकारे ब्रिटन या कथित हत्याकांडात वगैरे सहभागी आहे. आणि हे उजव्या विचारांचं सरकार, हुजूर सरकार करत असली तर गोष्ट, आपल्याच पक्षाचं सरकार असं करतंय. आणि त्यामुळे त्यांनी आपल्याच पक्षाविरुद्ध आवाज उठवायला सुरुवात केली. त्यांना पक्षातनं तहकूब, त्यांना सस्पेंड करण्यात आलं. आणि त्यानंतर त्यांनी आता घोषणा केली की त्या या नवीन पक्षात सहभागी होणार आहेत. म्हणजे जेरेमी कोर्बेन आणि झारा सुलताना, म्हणजे आपल्याकडच्या दोन लोकांची नावं माझ्या डोळ्यासमोर आहेत पण घेत नाही, उगाच कोणाचा अपमान नको व्हायला. पण सांगायचा मुद्दा असा की ब्रिटनमध्ये स्टार्मर सरकारची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झालेली आहे. जसंही म्हणलं की अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर काही फार चांगला नाही आहे, तूट आहे. म्हणजे तुमच्या शंभर रुपये उत्पन्न असेल तर खर्च किती होतोय तो वाढत चालला आहे. आणि त्याच्यासाठी ज्याप्रमाणे मनमोहन सिंग सरकारनी एक्क्याण्णव सालानंतर काही आर्थिक सुधारणा केल्या होत्या आणि सरकारी खर्चाला कटोत्री लावली होती, अशा अनेक गोष्टी करायची आवश्यकता आहे. पण पैसे कापायचे तर कोणाचे पैसे कापायचे याच्यावरनं सरकारमध्ये मतभेद आहेत, लेबरमध्ये मतभेद आहेत. आणि त्यामुळे या दोघांनी असं घोषित केलेलं आहे की इथे उजव्या विचारांच्या तीन पार्ट्या आहेत. म्हणजे तेही एक आणखीनच गंमत गोष्ट आहे, कारण ह्या जो निवडणुका झाल्या ज्याच्यामध्ये कॉन्झर्वेटिव्ह किंवा हुजूर पक्षाचा दारुण पराभव झाला, त्यात डाव्या लेबर पक्षाची मतं काही फारशी वाढली नाही आहेत, पण जी राष्ट्रीय विचारांची उजव्या विचारसरणीची मतं होती ती तीन पक्षांमध्ये विभागली गेली आणि त्यामुळे त्याचा फायदा यांना झाला. आणि आज अशी परिस्थिती आहे की हे जे सगळे दोन नवीन पक्ष आहेत ते सगळ्यात जास्त लोकप्रिय, ज्यांचं आयुष्य फार नाही आहे, आत्ता आत्ता स्थापन झालेले पक्ष आहेत. पण एक लिबरल डेमोक्रॅट आणि युकिप हे जे दोन पक्ष आहेत हे दोन पक्ष अधिक लोकप्रिय होत आहेत. आणि त्यामुळे डाव्या पक्षातही, लेबर पक्षातही त्यांनीही सगळीकडे बघितलं की त्या झोहरान ममदानीचं काय झालं किंवा मग इतर ठिकाणी काय होतंय ते बघून त्यांनी विचार केला असावा की हीच ती वेळ, आत्ताच जर बंड केलं तर आपला लेबर पक्ष आपल्या ताब्यात घेता येईल किंवा वेगळा पक्ष काढून त्याला भुईसपाट करता येईल. आणि जसं जसं ब्रिटनच्या समोर म्हणजे जसे दिवस जात आहेत तसे सरकारला ज्याला वेलफेअर स्कीम्स आहेत त्या उपाययोजनांवर, कल्याणकारी योजनांवरच्या पैसे कापावे लागतील आणि ते पैसे कापले की सरकार अधिक अडचणीत येईल, अधिक अधिक खासदार इकडनं इकडे जातील आणि त्यामुळे जी गोष्ट गेल्या पाच सहा वर्षात उजव्या विचारसरणीच्या सरकारमध्ये पाच वर्षात पाच का सहा पंतप्रधान बदलले, एकतर तशी अवस्था येईल किंवा मग कीर स्टॅमरना सरकार विसर्जित करून मध्यावधी निवडणुका घ्याव्या लागतील. पण जे काही असेल ते ब्रिटनमध्ये खास करून कम्युनिस्ट विचारसरणीच्या जवळच्या डाव्या आणि पाकिस्तानी आणि या विचारांच्या पाकिस्तानी लोकांचा प्रभाव राजकारणातला जो वाढतोय ते बघता ब्रिटनची अवस्था खरोखरच अवघड होत चाललेली आहे. ज्या प्रकारे त्यांना ब्रिटनचा विकास करायचा आहे ते बघता लंडनचं रा लाहोर झा होणं ही केवळ कविकल्पना नाही आहे, ही गोष्ट प्रत्यक्षात आलेली आपल्या हयातीत आपल्याला दिसू शकणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.